यूट्यूब फॅमिली, आपण हे काल केलेलं काम आहे. आपल्याला काल थ्री फेजचं काम होतं. थ्री फेजचे इंडस्ट्रियलचे आपल्याला थ्री पॉईंट बनवायचे होते आणि एक ग्राइंडर पण इन्स्टॉलेशन करायचा होता. त्यासाठी आपण हे पॉवर पॉईंट आज बनवणार आहोत. हा 4 पोलचा MCB 16 एम्पियरचा, हा पण MCBच आहे. आणि तो रेड कलरमध्ये दिसतोय श्रीज नावाचा, तो 5 पिन सॉकेट आहे. तो आपण थ्री फेजसाठी यूज करणार आहे. आणि हा तो खालचा एक मेटलचा बॉक्स आहे, त्यात 3 पिनचे 3 पॉकेट बसणार आहे आणि 4 पोलचे 3 MC बसणार आहेत. हे मी बॉक्स बनवतो आहे. 4 पोलचे MCचं वायरिंग करतो मी. आपण आज तिथं पूर्ण हा बॉक्स इन्स्टॉलेशन करून देणार आहेत. त्यांना आपण सुट्टं मटेरियल सांगितलं होतं, इंडस्ट्रियल मेटल बॉक्स, 3 3 फेजचे 5 पिनचे सॉकेट, पुन्हा 3 MCB 4 पोलचे 16 एम्पियरमध्ये. त्यांच्या तिथं ग्राइंडर बसणार आहेत जॉब पॉलिश करण्यासाठी. त्यासाठी आपण तो पॉवर सप्लाय आणि ग्राइंडर आज इन्स्टॉलेशन करून देणार आहोत त्या साईडवरती. हे काम चाकणमधील निघोजे साईटचं आहे. त्या कस्टमरचा काल कॉल होता की आमचे ग्राइंडर नवीन येणार आहेत, त्यासाठी आम्हाला पॉवर सप्लाय इन्स्टॉलेशन करून द्या. मग मी त्यांना एक 3-4 दिवसापूर्वी आधीच मटेरियल सांगितलं त्यांना, काय काय मटेरियल लागणार आहे. ती 4 कोरची केबल लागणार आहे, 4 स्क्वेअर mmमध्ये 20 मीटर, म्हणजे 20 मीटरमध्ये त्यांचा मेन पॅनलपासून आपण तिथं सप्लाय घेण्यासाठी लागणार आहे. मी तो बॉक्स बनवतो आहे. हे ड्रिल मशीन आपली चार्जिंगवरली, त्याने खूप इझी आणि फास्ट काम होतं, एकदम एकदम प्रॉपर टाईट होतं त्याने, आणि थोडं कष्ट पण आपल्याला कमी लागतं. मी तुम्हाला जे व्हिडिओमध्ये बघता तुम्ही माझं, की मी बोर्ड बनवतो आहे इलेक्ट्रिकलचा. आपण केबल पण त्यांना टाकून देणार आहेत आज, एक 20 मीटर केबल टाकणार आहेत मेन DBपासून. त्यांच्या त्या थ्री फेजचा जो पॉईंट आपण काढणार आहोत इंडस्ट्रियल ग्राइंडरसाठी, 20 मीटर केबल आणि 4 स्क्वेअर एमची आपण अर्थिंग वापरणार आहेत. मित्रांनो, अर्थिंग खूप गरजेची आहे इंडस्ट्रियलमध्ये, डोमेस्टिकमध्ये आणि कमर्शियलमध्ये. अर्थिंग करण्याचा फायदा, जो मशीनमधला लिकेज करंट असतो तो त्यातल्या ऑपरेटरला लागू नये. काही शॉर्ट सर्किट झालं, काही मशीनमध्ये प्रॉब्लेम झाला, मोटर जाळली, तर त्याचा करंट उतरून ऑपरेटरला लागू नये, स्पर्श होऊ नये, त्यासाठी आपण अर्थिंग देत असतो. आणि अर्थिंग द्यायची म्हणजे द्यायचीच प्रॉपर. तुम्ही इलेक्ट्रिकल कुठेही काम करा, बिगर अर्थिंगशिवाय काम करायचं नाही अजिबात. अर्थिंग ही खूप महत्त्वाची आहे इलेक्ट्रिकल क्षेत्रामध्ये. अर्थिंग दिल्याने काय होतं, तो लिकेज करंट तो जमिनीत ग्राउंड होतो आणि आपल्या तिथला जो काम करणारा ऑपरेटर आहे त्याला तो शॉक लागण्यापासून वाचवतो. त्यासाठी अर्थिंग करणे खूप गरजेचे आहे. अर्थिंग करायची म्हणजे करायचीच, बिगर अर्थिंगचं कुठलंही काम करायचं नाही अजिबात. कुणी किती फोर्स करू द्या, बिगर अर्थिंगचं काम करायचं नाही, आपल्यासाठी पण आणि पुढच्या कस्टमरसाठी पण. आणि आपण एक प्रोफेशनल इलेक्ट्रिशियन आहोत, त्यामुळे आपण <coughs> अर्थिंग करायची म्हणजे करायचीच.
आज आमचा पार्टनर नाही सोबत, पार्टनर दुसऱ्या साईटवर गेला आहे, भांबोली साईडला गेलेला आहे तो हनुमंत. आज मी एकटाच आहे, तो पण येणार आहे. आपलं काम झालं की तो येतो बोललाय. तो आल्याच्या नंतर आपण केबल टाकणार आहे. तोपर्यंत म्हणलं चला आपण खाली आज जे नॉर्मल काम आहे, MC बसवणे, सॉकेट बसवणे, ते करून घेऊया. त्यासाठी मी हा ब्लॉग बनवला आहे. तुम्ही ब्लॉग बघताय ना माझा, बोर होत तर नाहीत ना ब्लॉग बघून? कारण आपण माझ्या चॅनलवरती फॅमिली ब्लॉगिंग विथ माझं रिअल लाईफ, इलेक्ट्रिशियन लाईफ मी शेअर करत असतो. आणि मी असंच तुम्हाला माझं रिअल लाईफ मी शेअर करणार आहे. मी काय काम करतो, कसं काम करतो. तुम्हाला जर काही कामाचं काम करायचं असेल, कोणाला तुमच्या घरचं काम करायचं असेल तरी पण मला कॉल करा. पण पिंपरी चिंचवड करायसाठीच. मी पुण्यामध्ये आम्ही काम चालतो माझे Chakan, Nigoja, Nigdi, Talwade MIDC, Pimpri Chinchwad all एरियामध्ये आम्ही इलेक्ट्रिशियनचे काम करतो. डॉमेस्टिक, कमर्शियल आणि इंडस्ट्रियलमध्ये काम करतो. त्यासाठी तुम्ही संपर्क करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आणि जर का नवीन इलेक्ट्रिशियन लोक असतील, कोणाला जर काम शिकायचं असेल, तर कोणाला कुठल्या कामात अडचण येत असेल, त्यांनी पण माझ्याशी संपर्क करावा किंवा कमेंट करावा. मी तुम्हाला नक्कीच फ्रीमध्ये मार्गदर्शन करीन, तुमच्या शंकाचं निरसन करीन. तुम्हाला जी शंका आहे, तो डाऊट आहे तो मी क्लिअर करीन. कारण आपण हेच काम करतो. हे असं आपण बोर्ड बनवला आहे, हा बोर्ड बनवला आहे आपण. आता संध्याकाळी आल्यानंतर फॅमिलीसोबत जेवण. हे आमची स्वरा, त्याला खूपच आज भूक लागली होती मी यायच्या आधीच. हा स्वराज हा इकडे जेवण करतोय, ती पण सांगते. स्वराज इकडे जेवण करतोय, स्वरा करते, मी पण जेवण करणार आहे आता. मी इथे ताट वाढून घेतलंय जेवणासाठी. आता आमचा भाचा येईन आनंदराव, तो पण जेवण करायला येणार आहे. बघा स्वराज कसं जेवण करतोय व्यवस्थित. त्याला दुकानाचं खायला नाही दिलं ना, बरोबर भाजी चपाती खात होतो. नाही तर दुकानाचं खाल्लं ना तो घरचं अजिबात खात नाही, घरचं नकोच म्हणतो खायला. हे आमच्या इकडे गृहमंत्री आम्हाला जेवण वाढतात. दिवसभराचं काम आणि संध्याकाळचं आपलं जेवण, हे माझी रिअल लाईफ मी तुमच्यासोबत शेअर करत असतो. मला पण शेअर करा, फॉलो करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत माझा व्हिडिओ पाठवा, माझे रिअल लाईफ पाठवा. असंच मी तुम्हाला माझ्या गोष्टी शेअर करत जाईल, कारण तुम्ही आपली माणसं आहेत म्हणून तुमच्यासोबत शेअर करणार आहे मी. मला त्यात कुठली लाज नाही व्हिडिओ शेअर करायची, कारण मी तुम्हाला माझे रिअल लाईफ दाखवतो, इलेक्ट्रिशियनचे लाईफ दाखवतो आहे. माझ्यापासून तुम्हाला काही गोष्टी शिकायला पण मिळतील इलेक्ट्रिकल क्षेत्रामधल्या, आणि मी एक एन्जॉय म्हणून करतो आहे. तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर करत असतो, माझे पूर्ण फॅमिली ब्लॉग, माझे इलेक्ट्रिकल क्षेत्रातले व्हिडिओ. मी आता प्रत्येक साईटवरील गेल्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ बनवणार आहे.
तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण काल होती आषाढी एकादशी आणि आज होता सोमवार. हा आमचा आला बघा आनंद भातचा. आणि रविवारी आषाढी एकादशी असल्यामुळं ती सोमवारी पण सोडली नाही, कारण आपल्या सोमवार पण असतो, महादेवाचा वार असतो. आपण महादेवाचे पण भक्त आहेत. मी यूट्यूबला पण सकाळी पोस्ट केली ती सकाळी सकाळी मंदिरात गेल्यानंतरची. मग चला म्हणलं आज सोमवार पण सोडूया आणि आपली आषाढीची एकादश पण सोडूया. बाय.